खूप छान अशी पनीर रेसिपी बनवली आहे आणि तुम्ही पाहू शकता हे कसं पनीर तयार झालेलं आहे. हे पनीर तयार कसं केलं ते तुम्ही पूर्ण रेसिपी पहा. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पनीर कसं बनवायचं घरच्या घरी. त्यासाठी इथं ह्या 2 बाटल्यांमध्ये दूध आहे आणि हे म्हशीचं दूध आहे आणि एकदम घट्ट असं निरसं दूध आहे. आपण ह्याच्यात बिलकुल पाणी टाकणार नाही, त्यामुळे पनीर छान घट्ट होतं. तुम्ही आता पहा मी पुढं काय काय करते ते. आता हे दूध आपण ह्याच्यात ओतून घेऊया आणि गाळून घेऊया, कारण की कसं थोडेसे केस बिस असू शकतात ना, त्यामुळे. हे पहा, हे 2 लिटर दूध आहे आणि आपण 2 लिटर दुधाचं पनीर करणार आहोत आणि किती पनीर निघतं ते पण बघूया आपण. हे पाहू शकता, आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण ह्याला बाटलीला धुवून घेऊया पण अगोदर, कारण हे पहा कसं घट्ट बसलंय सगळं साईडच. हे एक अजून 1 लिटर, म्हणजे 2 लिटरचं पनीर, एकदम असं घट्ट दूध आहे हे. आता त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचंय आपल्याला फक्त. हे पाहू शकता, ह्या बाटलीत थोडंसं पाणी टाकून तेच पाणी ह्या बाटलीत टाकले आपण आणि आता हे एवढं पाणी घेतलंय आपण आणि छान हे हलवून घेतलंय. आणि हे पाणी सुद्धा किती घट्ट आहे तुम्ही पाहू शकता. हे पहा किती घट्ट आहे हे पाणी, म्हणजे ह्या पनीर दुधाची सगळी मलाई बाटलीला अडकली होती. हे पाहू शकता कसं फेस आहे हा सगळा, पूर्णपणे हा फेस आहे. आता हे बाटल्या आपण फेकून देऊ आणि हे दूध आता आपल्याला उकळायला ठेवायचंय, गरम व्हायला. म्हणजे आता हे फेस जायनाच खाली, आता काय करायचं या फेसचं, कसं घालवायचं, नाही जाते हे फेस, नाही जाते आता खाली, जाऊ देत आता. आता हे दूध आपण उकळायला ठेवूया, म्हणजे फुल गॅसवरती आपल्याला हे दूध उकळून घ्यायचंय आणि हे एकदम निरसं दूध आहे. आता हे उकळून घेऊया आपण आणि मग नंतर मी तुम्हाला दाखवते कसं फोडायचं ते. आपलं दूध तापत आलेलं आहे, इथे पाहू शकता वरती यायला लागलंय आणि आपण ह्याला फुल गॅसवरती ठेवलेलं आहे, त्यामुळे आता हे लगेचच वरती फुगून येईल आणि आपल्याला लगेच बंद करायचं, कारण हे निरसं दूध आहे. जर आपण तसं जास्त वेळ ठेवलं तर हे करपू शकतं खाली पातेल्याला वगैरे. हे दूध आपलं छान हे झालेलं आहे उकळून. म्हणजे आता आपल्याला हे दूध फाडण्यासाठी तुम्ही लिंबाचा रस घेऊ शकता किंवा अशी फिटकरी घेऊ शकता. माझ्याकडे लिंबू नाहीये त्यामुळे मी फिटकरीचा तुकडा घेते. मी आता हा फिटकरीचा तुकडा धुवून घेते अगोदर आणि मग आपल्याला तो ह्याच्यामध्ये फिरवायचा आणि कसं दूध फोडायचं ते पण पहा.
हे पाहू शकता, हा जो फिटकरीचा तुकडा आहे हा आपल्याला ह्याच्यात फिरवून घ्यायचा आहे. एक मिनिट, हे काय खरं नाही कॅमेऱ्याचं. हा फिरवून घ्यायचा आहे आणि फिरवला ना की परत काढून घ्यायचा आपल्याला. बंद कर, बंद कर, गॅस बंद कर. गॅस बंद करून घ्यायला, कारण हे निरसं दूध आहे ना, लगेचच हे होते, वरती येते. हे पाहू शकता. तर ह्याच्यामध्ये आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे आणि एकदम मस्त असं सॉफ्ट पनीर तयार करायचं आहे. आणि हा तुकडा परत आपण धुवून ठेवू शकतो. तर पाहू शकता तुम्ही कसं ते पनीर तयार होतंय. हे बघा, ह्याच्या कशा घाटी झाल्या लगेच दिसतात का? माझं थोडं मोबाईलचं कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम आहे. हे बघा, आता हे याच्यात फिरवून घ्यायचं आपल्याला, चांगलं चांगलं हलवून घ्यायचं म्हणजे पूर्ण ह्याच्यामध्ये दुधामध्ये. हे आता आपलं झालेलं आहे. आता हा तुकडा आपल्याला धुवून ठेवायचा परत यूजसाठी. आणि आता हे दूध आपलं हलवून घ्यायचं. आता थोडासा बारीक गॅसवरती मी हे दूध ह्याच्यावरती हलवून घेते, म्हणजे ह्याचं पनीर तयार झालं. आणि आपल्याला एकदम सॉफ्ट पनीर हवं असेल तर नाही तुम्ही गॅस परत चालू केला तरी चालते. खाली लागलेलं असतं थोडंफार दूध, त्यामुळं चांगलं हलवू हलवू घ्यायचं. हे ते तुम्हाला दिसत असेल की कसं पनीर तयार होतंय. मी गॅस ऑन पण केलेला नाही आहे आता, हे पहा बंदच आहे तरी पण. आणि खूप सारं पनीर निघणार आहे ह्याच्यामध्ये, कारण हे दूध घट्ट असल्यामुळं. आपण विकतचं जर दूध आणलं तर एवढं पनीर नाही निघत. हे घरचं दूध आहे. नक्कीच असं पनीर बनवून बघा एकदा, घरचं पनीर खूप छान असते खायला. आणि आता आपल्याला हे लगेच गाळून घ्यायचं आहे एक फडक्यावरती, म्हणजे एक चाळण घ्यायची आणि त्याच्यावर मस्त असं स्वच्छ फडकं टाकून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे गाळून घ्यायचं हे पनीर. हे बा अजून थोडंसं हलवून घेते, म्हणजे सगळं पनीर गोळा होईल. आणि मी हलवल्यावर तुम्हाला दाखवते. आता आपलं पनीर तयार झालंय, त्याच्यासाठी मी आता इथं ही गाळणी घेतली. माझ्याकडं गाळणी दुसरी अडकलेली आहे कशात तरी. आणि हे छोटंसं घमिलं घेतलंय, ह्याच्यात आपण हे ठेवलंय. काय काय साहित्य लागतं ते पण बघून घ्या. स्वच्छ असा एक रुमाल घ्यायचा आपल्याला. हा माझा एक स्वच्छ रुमाल आहे धुतलेला, तो मी या गाळणीत ठेवून घेतलाय. आणि हा झाऱ्या घेतलाय हे पनीर काढण्यासाठी. आता तुम्ही पहा आणि इथं पाहू शकता हे पनीर कसं वरती आलंय, किती छान आलंय. एक फोटो घे ग खाली, इथं जवळून घे, इथं, हां बस. आता हे बघा, हा फोटो आपण वरती टायटलला ठेवण्यासाठी घेतलेला आहे. आता हे पनीर आपल्याला यातनं काढून घ्यायचंय आणि तुम्ही पाहू शकता हे पनीर किती घट्ट असं निघतंय. हे बघा, हे सगळं पनीर आपण ह्या झाऱ्यात काढून घेतो, घेते झाऱ्यात काढून घेते. आणि प्लीज सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. हे पाहू शकता किती छान असं हे पनीर आता झालेलं आहे. 2 लिटरचं पनीर आहे. आता किती निघतं बघूया आपण, 1 लिटर निघतं का किती निघतं, मी वजन करून मग तुम्हाला सांगेल. कारण हे पनीर आता आपण काढले, ह्याला थोडं सेट व्हायला 1-2 तास लागतील, त्यामुळे आपला व्हिडिओ काय आता कंप्लीट होणार नाही. जेव्हा होईल तेव्हा मी ह्याचं वजन करून मग तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेलच पुढं. हे पाहू शकता, आता हे सगळं काढलंय आणि ह्या पाण्याचा पण काही ना काही यूज होतो, पण आता आपण काही यूज करणार नाही. आणि निरसं दूध होतं, एकदम निरसं. आपण ह्याच्यात बिलकुल पाणी टाकलं नाही, फक्त बाटली धुवून थोडंसं अर्धा कप पाणी टाकले, तरी पण बघा किती पाणी निघलंय ह्याच्यामध्ये. म्हणजे पनीर एवढं निघलंय आणि हे पाणी एवढं निघलंय. ह्याच्यामध्ये थोडंसं अजून खाली असेल ते काढते मी नंतर ना. आणि जर तुम्ही असंच ह्याच्यात जर वतलं ना तर ह्या पाण्याच्या प्रेशरमुळं ह्या फडक्यातनं पनीर बाहेर जातं. त्यामुळे तसं न करता असं काही ना काही झाऱ्या वगैरे घेऊनच पनीर काढा. म्हणजे ही एक टीप आहे ह्याच्यामध्ये, ही टीप ध्यानात ठेवायची, कारण की जर तुम्ही असं वतलं, हे तुम्हाला वाटतं फडकं आहे, तर ते पाण्याच्या प्रेशरने पनीरचं पण पाणी होऊन बाहेर येतं. आता आपण हे बांधून घेऊया. हे पहा, एक मिनिट. आता हे आपल्याला असा गोळा बांधून घ्यायचा आहे आणि जड अशा वस्तू खाली ठेवून द्यायचा. हे पाहू शकता, ह्याच्यामध्ये पण पाणी आहे. एक मिनिट खाली. हे आता हे सगळं पाणी हे थोड्या वेळ मी बांधून ठेवणार आहे नळाला आणि त्यानंतर ना मग ह्याचा चपटं करून आपण ह्याच्यावरती हे ठेवूया खलबत्ता आपला दगडाचा. तोपर्यंत आधी बांधून ठेवते मी. सगळं पनीर ह्याच्यामध्ये काढून घेतलंय आणि छान गोळ्यावरती असं हे करून घेतलंय. आता आपल्याला ह्याच्यावरती वजन ठेवायचंय आणि ह्याच्यामध्ये हे जे आहे ह्याच्यातलं हे सगळं तळाचं पनीर मी ह्याच्यात गाळून घेतलं आणि ते पण ह्याच्यात काढून घेतलं. आता हे पाणी आहे, ह्या पाण्याचा जर तुम्ही गावाकडे वगैरे राहत असाल तर ह्याचा यूज होऊ शकतो. कुत्र्यांना वगैरे असं प्राण्यांना प्यायला द्यायचं हे पाणी. हे पहा, आता मी इथं काय उपयोग नाही करू शकत पुण्यात, आपल्या इथले कुत्रे वगैरे पण खूप माजूर आहेत, काय खात नाहीत, त्यामुळं आता हे गोळा मी ह्याच्यावर ठेवलाय, हे ते पाहू शकता. आणि हा जो पाटा आहे तो मी ह्याच्यावर ठेवून घेते. मोबाईल पकडून मला ठेवता नाही येणार, त्यामुळं मी आधी ठेवते मग तुम्हाला दाखवते. आधी ठेवून ह्याच्यावर. हे पहा, मी आता ह्याच्यावरती हा दगड ठेवून घेतलेला आहे आणि हे उलटं घमिलं केलंय, त्यामुळे ह्यातलं जे पाणी येतंय हे दगडाचे वजन ठेवल्यामुळं हे पहा कसं कडणी येतंय बाहेर.
सगळ्या बाजूने, सगळ्या बाजूने हे पाणी येते बाहेर असं. आता हे पाणी आपल्याला सगळं निथळून काढायचं आहे. एक 10 मिनटं जरी असं ठेवलं तर आता 10 मिनिटांनी हा दगड खाली काढायचा आणि ही बाजू वर करायची, वरची बाजू खाली करायची आणि परत हा दगड ठेवायचा. असं आपण ह्याला एक रात्रभर पण ठेवू शकतो किंवा एक तासामध्ये पण हे पनीर तयार होतं किंवा अर्ध्या तासात पण. आपल्याला किती वेळ आहे त्यानुसार आपण करू शकतो. आता मी हे 10 मिनटं असं ठेवणार आहे, 10 मिनटानंतर पलटी करून ठेवणार आहे. आणि नंतर ना गोळा छान पाणी गेलं ना की हा गोळा काढून छान फ्रीजमध्ये ठेवणार आहे सेट होण्यासाठी. म्हणजे काय होतं, एकदम असा घट्ट होतो विकतच्या पनीरसारखा. आता मी पुढची प्रोसेस तुम्हाला नंतर दाखवेल. आता अर्धा तास झालेला आहे आपलं इथं पनीर बनवून, तुम्ही पाहू शकता. आपण बघूया कसं झालं ते दगड काढून. हे बघा, थापटी झाली आपली तयार. इथे बघा किती पाणी आलंय सगळं पनीरचं. उजेड पडतोय का हो? आता हे खोलून घेऊया आपण. हे पाहू शकता, वजन तर नाही केलं, माझ्या अंदाजाने असेल 1 किलो वगैरे, 2 लिटरचं. आपण आता हे खोलून घेऊया यातलं पनीर कसं झालंय ते. अरे बापरे, हे पहा कसा झाला आहे पनीर आपला. असा हा पनीर झालेला आहे. मी कट करून दाखवते. आणि सोबतच मी वाटण पण काढलंय पनीरच्या भाजीला. इथे पहा, मस्त शाही पनीरची भाजी बनवणार आहे. भाजी नाही दाखवणार, फक्त पनीर कसं बनवलं ते दाखवते. आणि हे पनीर अजून आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचंय. फ्रीजमध्ये ठेवल्यावरती अजून हे चांगलं होणार, म्हणजे असं घट्ट एकदम दगडासारखं होणार. आता हे नरमच आहे थोडंसं. हे पाहू शकता कसं आहे ते. ह्याचे 4 तुकडे करते मी. मला वाटतं 1 किलो असेल किंवा 1 किलोला कमी असेल बहुतेक. हे पहा, एवढं पनीर निघलंय. तुमच्या समोरच मी 2 लिटर दुधाचं पनीर काढलंय आणि ते पण निरसं दुधाचं. हे असं छान असं हे पनीर आपलं तयार झालेलं आहे. ह्याचा एक फोटो घे ग. आणि सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आणि कसं झालं पनीर ते पण नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास, नाही आवडलं तर तसं काही तुमची मर्जी शेवटी. कर बंद. मस्त अशी आपली पनीरची भाजी झालेली आहे. पाहू शकता किती छान झाली. आणि ही आपल्या घरच्या पनीरपासून मी बनवलेली आहे. मस्त असे सरभरीत पनीर टाकून, ह्यात आपण अर्धे पनीर टाकलेले आहेत आणि अर्धे ठेवून दिलेत. आता ह्याच्यामध्ये आपण हे टाकूया चीज, नाही अमूल बटर काय हे पहा, हे पण टाकूया बटर थोडंसं.
मस्त असं पनीरला. आणि मी तुम्हाला पूर्ण रेसिपी नाही दाखवली कारण खूप साऱ्या रेसिपी आपण टाकलेल्या आहेत. हे पहा, एवढं टाकते मी. आणि छान पनीर आपलं तयार झालं मस्त घट्ट घट्ट.